मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करण्यात येतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या उत्सवात थाटामाटात साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी चुकूनही घरामध्ये ही भाजी अजिबातच बनवू नका, नाहीतर जन्मभर तुम्हाला तुमच्या जन्माचे कर्माचे भोग भोगावे लागतील. नकळत झालेल्या चुका तसे दुःख आपल्याला वर्षानुवर्ष भोगावे लागतील. याशिवाय मिक्स भाजीची भाजी जिला bhogi म्हणत असतात ती भाजी केली जाते. त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत संक्रमण करत असते, थंडी असते, त्यापासून संरक्षण होण्याकरिता हिंदू धर्मात या सण उत्सवाला खूप महत्त्व दिले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला एक नियम पाळण्यात येतो. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून केस धुण्यापर्यंत अनेक गोष्टीचे नियम आहेत. हे नियम आपण वर्षानुवर्ष पाळत आलेलो आहोत. कोणी या दिवशी आपल्या जी कर्माचे आणि आपल्या जीवनातील भोग आहे हे कमी करण्यासाठी कोणते नियम पाळायचे आहेत व त्याच पद्धतीने या सणाच्या दिवशी केस धुतले जातात, कारण या दिवशी संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाही. तिळाचे लाडू आपल्याला संक्रांतीच्या म्हणजे भोगीच्या आदल्या दिवशी बनवायचे आहेत, कारण संक्रांत, किंक्रांत आणि भोगीच्या दिवशी तिळाचे लाडू जे आहे हे बनवले जात नाही. म्हणून भोगीच्या दिवशी केस धुवायचे आहेत आणि तिळगुळाचे लाडू आपल्याला भोगीच्या आदल्या दिवशी बनवायचे आहेत. आणि केस धुतल्यानंतर या दिवशी मांसाहार खाल्ला जातो का, किंवा केस धुत असताना आपण कोणती वस्तू लावायला हवे, दिवा कुठे लावायला हवा, याबद्दलची संपूर्ण माहिती शुभांगी व्हिडिओ लाईफस्टाईलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर पहा, हिवाळ्यामध्ये असलेल्या बाजारामध्ये सगळ्या भाज्या असतात. अशावेळी थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं, रोगराई दूर व्हावी म्हणून सर्व भाज्या खाणं आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. मग हिवाळ्यात ताज्या भाज्या एकत्र करून ती बनवली जाते, ती खाल्ली जाते, ती म्हणजे भोगीची भाजी. आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एक म्हण आहे की जो न खाई bhogi तो सदा रोगी. खरं तर हा सण म्हणजे नात्यामधील गोडावा कायम टिकून राहावा, नाती आणखीन दृढ व्हावी यामागचा हा उद्देश असतो. तर असं म्हटलं जाते की भोगीच्या दिवशी भगवान इंद्रदेवाची पूजा केली जाते. त्यांना स्मरूनच पूजा करणं शुभ मानलं जातं, कारण इंद्रदेवानंच पृथ्वीवर आमप पीक पिकवावीत अशी प्रार्थना या दिवशी देवीला केली होती. हीच पिकं आजपर्यंत अनेकांची भूक भागवत आहेत, अनेकांना समृद्ध करत आहेत, अशी कथा आहे.
म्हणून या दिवशी केस धुवून शरीरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट करण्यात येतो. तसंच विविध रोगापासून मुक्तता मिळवण्याकरिता प्रार्थनाही केली जाते. असं मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला bhogi असं म्हटलं जाते. bhogi या शब्दाचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करण्यात येतो. सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेली शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्ती होणार आहे. म्हणून पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जाणार आहे. तर यंदा 7 जानेवारी रोजी शाकंभरी नवरात्र सुरू होत असून 13 जानेवारी रोजी bhogi आहे. या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे. या दिवशी आपल्याला श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे. शाकंभरी पौर्णिमा या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्याचा, 60 प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवायचा आहे. हा कुळाचार म्हणून देखील काही घरामध्ये पाळला जाणार आहे. देवीच्या उपासनेमुळे परंपरा पुष्कळ पूर्वीपासून भारतात आपल्या चालली आहे. देवीचं मूळ रूप निर्गुण असले तरीही तिच्या सगुण रूपाची या दिवशी उपासना केली जाते आणि कुलदेवी, ग्रामदेवी, शक्तिपीठ अधिक रूपामध्ये देवीच्या विविध शोभन रूपाची पूजा केली जाते. विवाह, आर्थिक प्रगती, शत्रुबाधा, संकट निवारण, इच्छित मनोकामना पूर्तीसाठी आई भगवतीची सामुदायिक सेवा केली जाते. त्यामुळे तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर आवर्जून या दिवशी आपल्या तुळजापूरच्या आईची पूजा विधी करावी. बदलत्या काळामध्ये काही लोक अतिप्रमाणात मांसाहार करत आहेत. अनेक लोक असे आहेत की ज्यांना मांसाहार केल्याशिवाय अन्न जात नाही. माणूस असो वा प्राणी, प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार अन्न खातो. काही प्राणी फक्त मांस खातात तर काही प्राणी फक्त गवत खाऊन जगत असतात. मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खात असतो. पण मांसाहार करणे कितपत योग्य आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आज तुम्हाला श्रीकृष्ण असं म्हणतात की मांसाहार खाल्ल्यानंतर आपल्या जीवनामध्ये येणारे बदल, त्याचबरोबर भोगीच्या दिवशी ह्या भाज्या जो व्यक्ती खातो किंवा ज्या व्यक्ती ह्या भाज्या वर्ज्य करत असतो त्यांच्या जीवनात अडथळे, समस्या नावालाही उरत नाही व माझा आशीर्वाद सदैव यांच्या कुटुंबावर राहत असतो. म्हणून ह्या भाज्या चुकूनही खाऊ नका. तर कोणती भाजी आहे तर आपल्याला bhogi, संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी खायची नाही. तर पहा, त्यातील पहिली भाजी आहे मसूरची डाळ. तर पहा, भोगीच्या दिवशी लाल प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जात नाही, कारण लाल भाजी ही डाळीमध्ये असेल किंवा एखादं बीट असेल किंवा पद्धतीने या दिवशी उडदाची डाळसुद्धा बनवली जात नाही, काळे चण्याची डाळसुद्धा बनवली जात नाही. कारण असं म्हटलं जाते की ह्या भाज्या जर आपण घरामध्ये बनवल्या तर आपल्यावर श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मी क्रोधित होत असते. पण ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नका. जेव्हा तुम्ही मिक्स भाजी बनवता त्यावेळेस चुकूनही यामध्ये पांढऱ्या रंगाचा जो मुळा असतो तो मुळा भाजीमध्ये मिक्स करू नये आणि काळे चणे जे आहे हे सुद्धा या भाजीमध्ये मिक्स करू नये, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनातील येणारे संकट, विघ्न याचा सामना करता येणार नाही. तर असं म्हटलं जाते की या दिवशी मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण, त्याचबरोबर या मिक्स भाजीमध्ये ही जी कांदा आणि लसूण जे आहे हे चुकूनही टाकू नये. अशीच जी भाजी आहे जिरं, मोहरी, त्याचबरोबर चटणी आणि मसाला टाकूनच ही भाजी बनवायची आहे. आणि हा जो नैवेद्य आहे हा 60 प्रकारचे ज्या भाज्या आहेत या भाज्याचा नैवेद्य आपल्या कुलदेवतेला दाखवायचा आहे. चुकूनही या दिवशी मांसाहारी पदार्थ खाऊ नये. तर पहा, हिंदू धर्मात मांसाहारी भोजनाला तामसिक भोजन म्हटले जाते. मांसाहार केल्याने बुद्धी भ्रष्ट होत असते. तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार आजकाल अज्ञानामुळे लोक मांसाहार करणे पसंत करत आहेत. श्रीकृष्ण म्हणतात की मांसाहार कधीही न्याय्य ठरू शकत नाही. मांस खाणे योग्य की अयोग्य हे भगवान श्रीकृष्णाच्या कथेवरून समजून घेता येईल. एके दिवशी श्रीकृष्ण यमुनेच्या तीरावर बसून बासरी वाजवत होते. त्याचवेळी एक हरिण धावत आले होते आणि श्रीकृष्णाच्या मागे लपले होते. हरिण घाबरलेले पाहून श्रीकृष्णाने त्यांना विचारले की तू इतका का घाबरता आहेस? तू इतका का घाबरला आहेस? तेवढ्यात तिथे एक शिकारी आला आणि तेव्हा शिकारी श्रीकृष्णाला म्हणाला, हे हरिण माझे शिकार आहे, ते मला दे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे हरिण तुझे कसे होईल? कोणत्याही सजीवावर पहिला हक्क हा त्याचा स्वतःचा हक्क आहे. शिकारी पुन्हा म्हणाला, मी हे हरिण शिजवून खाईन, तू काहीही ज्ञान देऊ नकोस आणि मूकपणे हरण माझ्या स्वाधीन कर. श्रीकृष्णाने शिकारीला समजावून सांगितले की कोणत्याही जीवाला मारणे आणि खाणे हे पाप आहे. श्रीकृष्णाचे म्हणणे ऐकून शिकारी म्हणाला, मी कधीच वेदांचा अभ्यास केला नाही, मग मांस खाणे पाप आहे की पुण्य आहे हे मला कसे कळणार? राजेही शिकार करतात, हे पाप मानत नाहीत का? त्यानंतर श्रीकृष्णाने शिकारीला एका कथाद्वारे समजून सांगितले. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारी पदार्थ खायचे नाही, ज्यामुळे श्रीहरी विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहील. यामुळे या तिन्ही दिवशी चुकूनही मांसाहारी, त्याचबरोबर अंडे, मांस, मच्छी हे जे मांसाहारी पदार्थ आहे हे तामसीन पदार्थामध्ये मोडले जाते. म्हणून चुकूनही हे तामसीन पदार्थ खाऊ नये. कारण या दिवशी स्त्रिया अभंग स्नान करतात आणि संक्रांतीच्या आधी 3 दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा केला जातो. त्यातल्या पहिल्या दिवसाला bhogi पोंगल असं म्हटले जाते. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.